सर्व भारतीयांना दिपावली सणानिमित्त हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक संपादक प्रतिनिधी, लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र राज्य.
नमस्कार. आमच्या कुंभारझरी ग्रामपंचायतच्या वतीनं सर्व गावकरी मंडळी व संपूर्ण भारतीयांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सर्वांचे आयुष्य सुख, समृद्धी आणि आरोग्यदायी जावो अशी ईश्वरचरणी सर्वांच्या वतीने प्रार्थना.
मनोज नंदाताई देवानंद कायंदे, आमदार, मातृतीर्थ सिंदखेडराजा, तालुका देऊळगावराजा, जिल्हा बुलढाणा. अरुण मोकळ, मुख्याधिकारी, नगर परिषद देऊळगावराजा, जिल्हा बुलढाणा. प्रदीप विठ्ठलराव वाघ, माजी नगरसेवक तथा बांधकाम सभापती, नगर परिषद देऊळगावराजा, जिल्हा बुलढाणा. सदाशिव सखाराम दुरे, सरपंचपती तथा समाजसेवक, गट ग्रामपंचायत जांभोरा कुंभारी, तालुका देऊळगावराजा, जिल्हा बुलढाणा. प्रमोद गोदावरी रामेश्वर गोंगे, संस्थापक, Oxford international dream school, Deulgaon Raja, जिल्हा बुलढाणा. सिद्धार्थ महाविद्यालय संस्थापक अध्यक्ष, प्राचार्य व शिक्षक कर्मचारी वृंद, जाफराबाद, जिल्हा जालना. राहुल दादासाहेब मस्के, सचिव, सिद्धार्थ महाविद्यालय, जाफराबाद, जिल्हा जालना.
लुंबिनी विद्यालय संस्थापक अध्यक्ष, मुख्याध्यापक व शिक्षक कर्मचारी वृंद, कुंभारदरी, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना. कोमलताई नितीन ढवळे, सरपंच, ग्रामपंचायत कार्यालय सावरगाव मस्के, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना. दिलीप अण्णा मस्के, उपसरपंच, ग्रामपंचायत कार्यालय सावरगाव मस्के, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना.
ग्रामपंचायत अधिकारी संघटना, तालुका सिंदखेडराजा, जिल्हा बुलढाणा. विजय पाटील परिहार, सरपंच, ग्रामपंचायत कार्यालय कुंभारधरी, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना. सुनील बंगाळे, ग्रामपंचायत अधिकारी, ग्रामपंचायत कार्यालय कुंभारधरी, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना.
अन्नपूर्णाबाई वसंतराव चव्हाण, सरपंच, ग्रामपंचायत कार्यालय काळेगाव, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना. कुंडलिकराव पाटील मुठ्ठे, तालुका प्रमुख, शिवसेना उबाठा गट, जाफराबाद, जिल्हा जालना. सुरेश गायकवाड, श्री साई डाय क्लीनर, देऊळगाव राजा, जिल्हा बुलढाणा. नामदेव यतमाळ, अंबिका फोटो स्टुडिओ, जाफराबाद, जिल्हा जालना. डॉक्टर सुनील तोतारामजी कायंदे, प्रदेश उपाध्यक्ष, भाजपा ओबीसी मोर्चा, देऊळगाव राजा, जिल्हा बुलढाणा. डॉक्टर ऋतुजा मंगेश वायाळ, स्त्रीरोग तज्ज्ञ व प्रसूती गृह. डॉक्टर मंगेश व्ही वायाळ, बालरोग तज्ज्ञ, भारतीय केअर हॉस्पिटल, देऊळगाव माही, तालुका देऊळगाव राजा, जिल्हा बुलढाणा. डॉक्टर अरुण बबनराव जायभाये, बालरोग तज्ज्ञ, साई हॉस्पिटल, देऊळगाव माही, जिल्हा बुलढाणा.
डॉक्टर शिल्पा महेश दंदाले, दंदाले हॉस्पिटल, देऊळगाव मही, जिल्हा बुलढाणा.
डॉक्टर महेश दंदाले, दंदाले हॉस्पिटल, देऊळगाव जिल्हा बुलढाणा. डॉक्टर आरती गायकवाड पाटील, एम डी स्त्रीरोगतज्ञ व डॉक्टर राहुल गायकवाड पाटील, एम डी बालरोग नवजात शिशुतज्ञ, गायकवाड बाल रुग्णालय, देऊळगाव जिल्हा बुलढाणा.
बी एम पठाण अध्यक्ष व मन्नान खान पठाण सचिव, शरदचंद्र पवार ज्युनियर कॉलेज व मौलाना आझाद उर्दू हायस्कूल, देऊळगावमही, जिल्हा बुलढाणा.
शेख जुल्फेकार शेख यासीन, क्रांतिकारी शेतकरी संघटना, बुलढाणा. शेख असगर शेख दस्तगीर, देऊळगाव जिल्हा बुलढाणा.
Vilas electrical E bike showroom, Deulgaon Mahi, तालुका देऊळगाव राजा, जिल्हा बुलढाणा. संदीप विजय राऊत, शिवसेना युवा नेता तथा ग्रामपंचायत सदस्य, देऊळगावमही, जिल्हा बुलढाणा. उमेश नागोराव शिंगणे, माजी सरपंच, देऊळगावमही, तालुका देऊळगाव राजा, जिल्हा बुलढाणा. निलेश अग्रवाल, ओम ट्रेडर्स, चिखली रोड, देऊळगाव राजा, जिल्हा बुलढाणा. अनिल अंडे, गौरव wine bar and restaurant, Deulgaon Raja, जिल्हा बुलढाणा. हरिभाऊ विष्णुपंत मोहिते, अध्यक्ष, स्वस्त धान्य दुकानदार, देऊळगाव राजा, जिल्हा बुलढाणा. दीपक रामराव खरात, गणेश डिजिटल फोटो स्टुडिओ, देऊळगाव राजा, जिल्हा बुलढाणा.
निखिल अशोक दिवे, अशोका हॉटेल धाबा, देऊळगाव राजा, जिल्हा बुलढाणा.